जय महाराष्ट्र आज या प्रेस कॉन्फरन्स जे आयोजन करण्यात आलेलं आहे ते एकंदरीत महत्त्वाच्या मुद्द्यावर आयोजन करण्यात आलेलं आहे खरं जर आपण परिस्थिती बघितली तर धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी राजरोसपणे वेगवेगळ्या प्रकारचे जे अवैध धंदे आहेत त्या अनुषंगानं ह्या प्रेसमीटचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एकीकडं जे पोलीस प्रशासन आहे त्या पोलीस प्रशान प्रशासनाकडं वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा त्या त्या ठिकाणच्या ज्या नागरिकांच्या वतीनं वेगवेगळ्या ज्या समस्या येतात निवेदनं मांडली जातात किंवा एकंदरीत म्हणजे तिथं राजरोसपणे अवैध धंदे चालतात संदर्भात ज्यावेळेस प्रशासनाला पोलीस प्रशासनाला कळवलं जातं कलेक्टर प्रशासनाला कळवलं जातं जिल्हाधिकारी जा प्रशासनाला परंतु या संदर्भात कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी पावले उचलली जात नाहीत आणि अशाच पद्धतीनं आम्ही मागच्या पंधरा सात दोन हजार चोवीसमध्ये त्या ठिकाणी मौजे बावी जे आहे आपला धाराशिव सोलापूर संभाजीनगर नॅशनल हायवे बावन जो आहे इथं एक र आर सी सी इमारत आहे त्या आर सी सी इमारतच्या बारच्या वर त्या ठिकाणी अवैध पद्धतीनं नशापाणीसह जुगार अड्डा चालतो या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी तिथल्या नागरिकांच्या जी काही समस्या आहेत किंवा तिथल्या नागरिकांनी जे घराने मांडलेलं होतं त्या स्वरूपात आम्ही त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या माध्यमातून राज्याचे तत्कालीन गृहमंत्री आणि आताचे चालू असलेले मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडं निवेदनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मागणी केलेली होती की त्या ठिकाणी आपण पोलीस प्रशासनाच्या चा माध्यमातून त्या ठिकाणी रेड करून तो तो त्या संदर्भात योग्य पावले उचलावी कार्यवाही करावी आणि तो जुगार अड्डा जो आहे इलिगल बेकायदेशीर पद्धतीने चालू आहे त्या पद्धतीनं त्याच्यावर कारवाई करून तो बंद करण्यात यावा या पद्धतीनं आम्ही मागणी केलेली होती प्रसंगी निवेद निवेदनाच्या माध्यमातून आंदोलनाचा देखील शिवसेना स्टाईलनं आम्ही इशारा दिलेला होता परंतु आजवर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सन्मान्य कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी ही निवेदन दिलेलं होतं आणि त्याची जी प्रत आहे ती त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी एस पी साहेबांना दिले दे, देखील दिलेली होती परंतु आज तागायत सहा महिन्याचा कालावधी उलटला असताना देखील त्या पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा ज्यांची वैयक्तिक शा विभाग म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी आहे पोलीस प्रशासनाची त्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीची कारवाई केली का नाही त्यांचं त्यांना देवजाने जाणे त्याबाबत आम्हाला कुठल्याही हे प्रकारचे दोन वळ सुद्धा त्यांनी लेखी स्वरूपात कळवलेलं नाही आणि त्या अनुषंगाने येत्या काळात पोलीस प्रशासनाचा असेल जिल्हा प्रशासनाचा असेल आणि एकोंदरीत त्यांच्या माध्यमातून यांना कुठला वरद हस्त आहे काय यांच्या आकाच्या आखा कोण आहेत ज्या ज्या माध्यमातून त्या ठिकाणी राजरोजपणे अवैध ह्यावेगंदे जर चालत असतील तर मला वाटतं ह्याची परिणिती त्या ठिकाणी ह्या धाराशिव जिल्ह्याचा देखील या, या माध्यमातून दोन नंबरच्या माध्यमातून बीड व्हायला वेळ लागणार नाही आणि म्हणून मला असं त्या ठिकाणी या माध्यमातून जाहीर आव्हान करायचे प्रशासनाला की या बाबतीत आपण वेगवेगळे जिथं जिथं एकाच ठिकाणी नाही आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात जिथली तक्रार आलेली होती त्या स्वरूपात आम्ही कळवलेलं होतं परंतु त्या बाबतीत जर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेत नसेल आणि ज्यांच्या संदर्भात आपण कळवलेलं आहे आणि ती जर लोक असं म्हणत असतील की त्या ठिकाणी आमचे त्या लोकांच्या संदर्भातून ऑफ द रेकॉर्ड असे स्टेटमेंट आलेले आहेत की आमचे जे आहेत ते पोलीस प्रशासनाला हप्ते चालू आहेत आणि पंधरा दिवस त्या ठिकाणी फक्त आम्हाला पोलीस प्रशासन जे आहे ते त्या ठिकाणी बंद करायला लावतं त्याच्यामुळे आमचे चार आठ दिवसच पैसे अडकणार करणार आहेत परंतु खरं पाहिला गेलं तर ह्याला कायमस्वरूपी बंद कुणीही करू शकणार नाही त्याच्यामुळे अशा तुम्ही शंभर जरी तक्रारी केल्या तर ह्याच्यावर काय होणार नाही अशी जर आणि निर्धावलेल्या पद्धतीनं जर हे दोन नंबरवाले जर वागणार असतील तर ह्याच्यावर अंकुश कुणाचा आहे आपण आप जर बघितलं तर त्या ठिकाणी कायदेशीर स्वरूपात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जुगार देव ओपन केलं हे देखील बेकायदेशीर आहे तिथं जाऊन त्या ठिकाणी जुगार खेळणं हे देखील बेकायदेशीर आहे त्या पद्धतीनं अशा बेकायदेशीर धंद्यांना त्या ठिकाणी जर पोलीस प्रशासन पाठीशी घालणार असेल मला तर मला असं वाटतं की हे प्रशासनाचं असेल किंवा एकंदरीत गृह मंत्रालयाचा अपयश आहे आणि जेणेकरून येत्या युवा पिढीला आपण जर बघितलं तर तिथं नजीकच्याच ठिकाणी एक महाविद्यालय आहे जे इंजिनिअरिंगचं असेल किंवा वेगवेगळ्या वे वे शाळा आहेत आणि नॅशनल हायवे लगत असणारा तो जुगार अड्डा आहे त्याच्यामुळं हिट अँड रनच्या प्रकरणाच्या बाबतीत देखील आम्ही ह्याचा उल्लेख केलेला ले होता की ते राजरोज त्या ठिकाणी चोवीस तास रात्रभर हे जुगार अड्डे चालू असतात आणि अशा स्वरूपात जे आपण जर बघितलं तर तुळजाभवानी मातेच्या पद पादस्पर्शाने पावन झालेली ही भूमी असताना त्याच रोडवर जर ही असे चालू असतील तर मला वाटतं ती देखील त्या ठिकाणी आपल्यासाठी जिल्ह्याची त्या ठिकाणी ही आपल्यासाठी अतिशय म्हणजे निराशाजनक असेल किंवा घानेरडी बाब आहे आणि ह्याची देखील प्रशासनातल्या ठिकाणी दखल घेतली पाहिजे आणि येत्या काळात जर समजा अशा बेकायदा धंद्यांना पोलीस प्रशासन जर पाठीशी घालणार असेल तर मला असं वाटतं की याच्या जर प्रातिनिधिक स्वरूपात जर निषेध करायचा झाला तर त्या ठिकाणी एस पी ऑफिसच्या समोर त्या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात निषेधार्य जुगार खेळून त्या ठिकाणी ह्या प्रशासनाचा निषेध करण्यात येईल आणि तरी देखील त्या ठिकाणी जर यांना जाग नाही आली तर ह्या प्रशासनाच्या माध्यमातून हातवाले असतील वर हात ते वरपर्यंत हातवले आहेत का मग ह्या दोन नंबरचे जे आकाचे आक आहेत हे देखील करणं गरजेचं आहे आता त्या ठिकाणी मला सरकारला कुठल्याही प्रकारचा दोष द्यायचा नाही परंतु त्यांची देखील त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की नागरिकांचा विषय असेल युवकांचा विषय असेल त्या ठिकाणी युवकांच्या हातात नोकरीच्या माध्यमातून अपॉइंटमेंट लेटर द्यायचे का त्या ठिकाणी जुगाराचे पत्ते द्यायचे का दोन नंबरचे धंदे त्यांना त्या ठिकाणी सुरू करण्यास परवानगी द्यायची ही देखील प्रशासनात ठरावं आणि वेठीस धरण्याचं त्या ठिकाणी त्यांनी बंद करा जुगार म्हणजे त्या ठिकाणी जुगार चालतं पत्त्याचे जुगार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे जुगार चालतील हो आणि त्यांना कसं आहे ह्या स्वरूपात जो कोण जे मालक असतील त्या ठिकाणी त्यांना जी काय लागणार जी म्हणजे काही जी असेल त्यांना नशा त्या त्या ठिकाणचा त्या ठिकाणी दारू असेल ह्या गोष्टी असेल त्या ठिकाणी त्यांना पुरवल्या जातात आणि त्याच्या स्वरूपात त्या जुगाराच्या माध्यमातून तर आम्हा अवैध पैसा तर कमीला जातो परंतु त्या ठिकाणी ह्या स्वरूपात त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं काही वाकडं होत नाही पंधरा दिवस त्या ठिकाणी प्रशासन आम्हाला त्या ठिकाणी बंद ठेवायला लावतं फक्त एवढा आम्हाला फरक पडतो की पंधरा दिवसाचे आमचे पैसे त्या ठिकाणी अडकतात परंतु त्या ठिकाणी पोलिसांना आम्ही हप्ते दिल्यामुळं ह्या आमच्या कायमस्वरूपी कुणी दुकान बंद करू शकत नाही असं देखील ही ऑफ द रेकॉर्ड ही लोक बोलतील आणि असं असताना देखील आम्ही सहा महिने त्या ठिकाणी प्रशासनाचं त्या ठिकाणी वाट बघितली आहे परंतु प्रशासन जर आता मधल्या काळात इलेक्शन होते त्याच्यामुळे दोन तीन वर दोन तीन महिने इलेक्शनमध्ये गेले परंतु आता जे राज्याचे संवेदनशील म्हणजे मुख्यमंत्री आहेत साहेब त्यांच्याकडेच गृह मंत्रालयाचा चार्ज आहे त्याच्यामुळं आमच्या धाराशिवचा जर त्या ठिकाणी दोन नंबरच्या माध्यमातून भीड करायचा नसेल तर त्यांनी ह्या संदर्भात ते ठिकाणी पावले उचलली जावी पोलीस अधीक्षकांना आम्ही जे निवेदन दिलेलं आहे तरी आम्ही पंधरा सात दोन हजार चोवीसला निवेदन दिलेलं आहे हो हे नाही नाही आतापर्यंत शांत म्हणजे परत समजा इलेक्शन लागले त्या ठिकाणी आचारसंहिता होत्या परंतु ह्या जी काय आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिले तर ह्याच्यावर काहीच पत्र व्यवहार नाही परत सरकार स्थापना आली सगळ्या गोष्टी आल्या सहा महिन्याचा कालावधी गेला ह्याच्यामुळे आम्हाला उशीर झाला परंतु अजून साधं पत्र देऊ शकत नाहीत केलेली काय कारवाई उघड करू शकत नाही माझं ह्या प्रेसच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला दे देखील आव्हान आहे की त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळे जे कायदे आहेत त्या माध्यमातून काय कार्यवाही केली हे देखील उघड करून दाखवावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी जर असं जर त्यांना वाटत असेल की बाबा आपण केलं काही केलं तरी काय कोणी दखल करणार नाही तर त्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की यापुढे न्यायालयीन लढा आम्हाला लागणार लागेल त्या ठिकाणी मी काय म्हणतो शासनानं उघड करावं ना आम्ही जे दिलेलं पत्र होतं दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगणं गरजेचं होतं की कर्मनुकीचं आहे का कसं आहे का काय नाही नाही त्यांनी उघड करावं काय समजा तिथं कर्मनुकीचं आहे का कसं चलतंय प्रशासनानं सांगावं त्या ठिकाणी प्रेसला द्यावं काय चालतंय समजा काय तिथं रेड केली आढळून आले तिथं मुद्देमाल काय आढळून आला तिथे नोंदितलं जी काय असेल ती देखील उघड करावं आता तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी रेड केली तर मला काय म्हणायचं आहे ज्यावेळेस रेड करतील काय तर एक संदर्भ देऊ इच्छितो विनापुरवाना जुगार ज्या ठिकाणी चालतो तो नक्की जुगार आहे की कौशल्याचा खेळ तुम्ही जे म्हणताय स्किलियम है याची एखादी व्यक्ती खात्री पाठवून म्हणजे व्यक्ती पाठवून खात्री करावी सदर जुगार बंद खोलीत असेल तर तत्काळ कलम सहा नऊ हे संबंधित अधिकारी यांच्याकडून गोपनीय अहवाल घेऊन वॉरंट करावे जुगार बंद असेल तर पी एस आय किंवा त्याहून वरिष्ठ अधिकारी यांनी छाप्यासाठी वॉरंटची मागणी करावी कलम सहा ज्या अधिकाऱ्याच्या नावाने वॉरंटची मागणी केली ही काय मला ह्याच्यात म्हणजे कायदेशीर संदर्भ द्यायचे नाहीत पण जी काय कारवाई असेल कुठलाही ऍक्ट असेल समजा ह्याचा असेल नवीन अमेंडमेंट झालेले ह्याच्यानुसार कुठला ऍक्ट असेल त्याच्यानुसार कारवाई केलेली उघड करावी त्यांनी बरे एका ठिकाणचं म्हणतायत तुम्ही हां मालक प्रशासनानं बघावा ना कोण मालक आहे परस्पर संबंधी आहे हा ती बिल्डिंग आता कोण आहे ती ठेवणे तपास आपण तिथे जाऊन शहाणी आता शहाणी शहा शंभर टक्के आम्हाला अधिकृत सोर्स आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला एवढं सुद्धा सांगायचंय की पोलीस प्रशासन काय म्हणतंय की एखाद्या ठिकाणी जर असे अवैध जुगार चालू असतील तर त्या ठिकाणी त्यांनी मोहीम चालू केली होती म्हण की व्हॉट्सअपला टाका व्हॉट्सअपला टाका पण व्हॉट्सअपला टाकल्यावर लोकेशन शेअर केलं तरी तिथं मग कसे म्हणजे तुम्ही कशा कारवाई केल्या एकंदरीत म्हणजे नागरिकांना वेळ काढायचा धंदा अशा उघड जर आम्ही आयडेंटिफाय स्पॉट करून जरी सांगितलं असलं त्याच्यावर कारवाई करू शकत नाही ती इतर काय कारवाई आंदोलन म्हणजे आता आम्ही वाट बघू प्रशासनाला प्रेसच्या माध्यमातून आवाहन केलं आम्ही आठ दिवसांमध्ये आमचं समाधान आम नाही झालं की लगेच करू आम्ही आम्ही सांगून करणार नाही आता प्रशासनाला जमचं आम्हाला काय म्हणायचं आहे आंदोलन करणार हे आम्ही त्यांच्याकडेच द्यायचं का जी पाठीशी घालायलेत त्यांना आम्ही सांगून आंदोलन करायचं का आम्ही आमच्या मनानुसार आंदोलन चिडू आम्ही इशारा दिलेला ऑलरेडी मी ॲडव्होकेट संजय बोरे